महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्याचा आढावा तर मागील काही दिवसापासून घेत आलेलो आहेत, पण काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. अनेक शेतकरी पावसाच्या धुमाकूळ पावसाच्या प्रतीक्षेमध्ये आहे, ज्यांना ढगफुटीचा पाऊस पाहिजे आहे, मुसळधार पाऊस पाहिजे आहे आणि त्रस्त असलेला ऐंशी ते सत्तर टक्के भाग म्हणजे आजच्याच पावसामध्ये दहा टक्के वाढ झाली आहे, तो पावसामध्ये शेतकरी कंटाळलेला आहे. तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा एक महत्त्वाच्या आणि चांगल्या सूचना देण्याचा प्रयत्न करतोय की बघा, महाराष्ट्रामध्ये आज जवळपास विदर्भाची, खानदेशची आणि पश्चिम महाराष्ट्राची, मराठवाड्याची तर पहिली झालेली आहे. व्याप्तीचा विषय आहे तो भरपूर भरून निघलेला आहे. थोडा काही ठिकाणी पेंडवणी झाला आहे, भिजपाणी झाला आहे, काही ठिकाणी भरणीपुरता झाला आहे. तर पाच आणि दोन टक्के लोक असे आहेत ते म्हणतात आमच्याकडे फक्त भुरभुर झाली आहे. तर विनंती आहे, हा जो काही कमी दाबाचा पट्टा महाराष्ट्रामध्ये मागील तीन दिवसापासून आपला प्रभाव टाकतोय तो अजूनही तीन ते चार दिवस टिकून आहे, कायम आहे. अजूनही बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या डोळ्यातनं नुकसानीचं पाणी पाहायचं बाकी राहिलंय. तुम्हाला एवढी हौस का आहे मोठ्या पावसाची मला हेच कळत नाही. आणि एक विनंती ही आहे, हा पाऊस आहे परतीचा पाऊस नाही. परतीचा पाऊस हा जो कमी दाबाचा पट्टा आहे हा आपल्या भाषेत आपण जसं फिल्मी स्टाईलने म्हणतोय की हा ट्रेलर आहे आणि ओरिजिनल जो काही पाऊस आहे परतीचा मान्सून, ज्यामुळे तुमच्या पिकांचं रब्बीचं नियोजन हे पुढील काळाचं ठरतंय, हा पाऊस अजून.